ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. बोरगाव येथे 14 जानेवारीला नागरिक संघटनेच्या वतीनं विराट शर्यतीचे आयोजन, आण्णासाहेब हवले यांची माहिती. बोरगाव तालुका निपाणी येथे बोरगाव परिसरातील जनतेच्या वर शर्यती शौकीनांसाठी चिकोडी जिल्हा काँग्रेस उपाध्यक्ष आण्णासाहेब हवले यांच्या पुढाकाराने व नागरिक संघटनेच्या वतीनं रविवारी 14 जानेवारी रोजी दुपारी 3 वाजता खास मकर संक्रांतीनिमित्त विना लाठी काठी विना मोटरसायकल भव्य विराट शर्यतीचं आयोजन करण्यात आले असल्याची माहिती माजी जिल्हा पंचायत सदस्य व चिकोडी जिल्हा काँग्रेस पक्षाचे उपाध्यक्ष आण्णासाहेब हवले यांनी आयोजित पत्रकार बैठकीत दिली.
या विराट शर्यतीसाठी अ गट जनरल दुबैल बैलगाडी शर्यतीसाठी प्रथम 51,000 रुपये, द्वितीय 31,000 रुपये, तृतीय 21,000 रुपये. ब गट जनरल दुबैल बैलगाडी शर्यतीसाठी प्रथम 25,001 रुपये, द्वितीय 15,001 रुपये, तृतीय 10,001 रुपये. एक घोडा एक बैलगाडी शर्यतीसाठी प्रथम 15,001 रुपये, द्वितीय 10,001 रुपये, तृतीय 7,001 रुपये. जनरल घोडागाडी शर्यतीसाठी प्रथम 11,001, द्वितीय 7,001, तृतीय 5,001. बिनदाती घोडागाडी शर्यतीसाठी प्रथम 5,000 रुपये, द्वितीय 3,000 रुपये एक, तृतीय 2,001 रुपये अशी बक्षिसे ठेवण्यात आली असून या शर्यती बोरगाव ते आयकोपट्टा प्रोसेसजवळ घेण्यात येणार असून या शर्यती मैदानाचे उद्घाटन आमदार प्रकाश हुक्केरी यांच्या हस्ते माजी मंत्री वीरकुमार पाटील यांच्या अध्यक्षतेखाली करण्यात येणार आहेत. तर बक्षीस वितरण माजी आमदार काकासाहेब पाटील यांच्या हस्ते आमदार गणेश हुक्केरी, चिकोडी जिल्हा काँग्रेस अध्यक्ष लक्ष्मणराव चिंगळे, माजी आमदार सुभाष जोशी, ढोणेवाडी येथील गजानन महाराज संस्थेचे अध्यक्ष शिवाजी माळी, दत्त कारखान्याचे उपाध्यक्ष अरुण देसाई यांच्या प्रमुख उपस्थितीत करणार येणार असल्याचे सांगितले. यावेळी शिवाप्पा माळगे, बाळासाहेब कमते, सिद्धार्थ हवले, संजय हवले, विद्याधर अमनवर, अजित रोड्ड, सुनील गोरवाडे, कुमार फिरगनवर, सुकुमार चिपरे, मारुती निकम, अण्णासाहेब बारवाडे, नरसू बंकापुरे यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी अजित कांबळे, बोरगाव.